तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नमस्कार. मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय हिंद सर्वांना. मित्रांनो बघा, या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे MSFची, महाराष्ट्र सुरक्षा बलांची डबल. मित्रांनो, आत्ताच झालेल्या 20,000 डॉक्युमेंटमध्ये परत पुन्हा 25,000 मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे MSFमध्ये. मित्रांनो, ही खूप मोठी भरती आहे मित्रांनो MSFची. आणि जी लिस्ट आज लागलेली आहे याच्यामध्ये 25,000 मुलांचं नाव असेल. जिल्ह्यावाईज भरती आहे, म्हणजे जिल्ह्याची ज्या जिल्ह्यामध्ये आपण वेटिंगला असाल त्या ठिकाणी तुमचं नाव या जिल्ह्यामध्ये तुम्ही असन या लिस्टमध्ये तुम्ही बघू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही वेटिंगला होते, ज्या ठिकाणी तुम्ही पोलीसचा फॉर्म भरलेला होता त्या जिल्ह्याची लिस्ट, सर्व जिल्ह्यांची लिस्टमध्ये तुमचं नाव असेल, बघून घ्या तुम्ही सर्व प्रकारे. जर तुम्हाला लिस्ट वगैरे पाहिजे असेल ना मित्रांनो, तर नक्की आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्या टेलिग्राम चॅनलवर आपल्याला PDF मिळून जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो. तर आपण व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले तुम्हाला संपूर्ण माहिती दिली, तर आपण जाऊ आता व्हिडिओमध्ये. तर बघा ठिकाणी या लिस्टमध्ये 25,000 मुलं आहे. आपण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे आपण थोडं शॉर्टमध्ये बघू शकतो मित्रांनो. हे बघा, खूप नाशिक, ठाणे, CP, Navi Mumbai, तुम्ही बघू शकता की ज्या ज्या मुलांचं या ठिकाणी लिस्टमध्ये नाव आहे. आणि आपण सर्व अपडेट देऊ तुम्हाला की डॉक्युमेंटसाठी ही लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. आता काही दिवसानंतर तुम्हाला डॉक्युमेंटसाठी बोलवतील मुंबईला. आणि हो, त्याचबरोबर आपल्याला पोलीस भरतीचं सुद्धा अपडेट मी तुम्हाला दिलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, पोलीस भरतीचा ग्राउंडसुद्धा चालू होणार आहे 20 तारखेपासून. तर मित्रांनो, तुम्ही अजून तुमच्याकडे खूप चान्स आहे. जर तुम्ही पोलीसमध्ये जर नाही झालं तर तुम्ही नक्कीच MSF join करू शकता. MSFचे ट्रेनिंग तुम्ही करू शकता आणि MSF join करू शकता. त्याच पहिले तुमचं करिअर फक्त पोलीस भरतीवर ठेवा आणि पोलीस भरती झाल्यानंतर जे मुलं लागले नाही त्यांना खूप चान्स आहे मोठा MSFमध्ये जॉईन व्हायचं. कारण आता सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापना ओपन झाली MSFची. MSF आता सर्वोच्च न्यायालयाच्या सिक्युरिटीसाठी जाणार आहे. त्याचबरोबर भरपूर ठिकाणी असं जाणार आहे. मित्रांनो, ज्यावेळी मुलांचं या लिस्टमध्ये नाव असेल त्यांनी कृपया डॉक्युमेंटसाठी येण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मेसेज वगैरे येईल, डॉक्युमेंटसाठी आलेला असेल तुमची लिस्ट बघू शकता. आणि काही दिवसांनी तुम्हाला डॉक्युमेंटसाठी मुंबईला बोलवतील, त्याच्यावर पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईन, अपडेट देईन, कधी तुम्हाला बोलवणार, कधी तुम्हाला बोलवतील हे संपूर्ण तुम्हाला माहिती देईन. तर मित्रांनो, ज्या ज्या मुलांचं या लिस्टमध्ये नाव आहे ना त्यांनी डॉक्युमेंटसाठी या, फक्त डॉक्युमेंटसाठी या. तुम्हाला ट्रेनिंगसाठी लवकर बोलवत नाही, 5-6 महिने तुम्हाला वेट करावं लागेल. कारण आता आजच 22 डिसेंबरला बॅच गेलेली आहे आपली, 6,500ची ट्रेनिंगसाठी गेलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खूप वेळ लागेल, पण तरी पण सुद्धा तुम्ही डॉक्युमेंटसाठी येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. ज्या ज्या मुलांचं ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या त्या मुलांचं या लिस्टमध्ये नाव असेल, मुंबई CP, खूप मोठी लिस्ट आहे आणि थोडा व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे मी थोडं फास्ट घेतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता आणि मला माझ्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता की तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे आली तर मुंबईला तर मी तुमची मदत नक्की करेन मित्रांनो. कारण मी सुद्धा एक MSF जवान आहे, मी ड्युटीसुद्धा करतो इथं आणि व्हिडिओ आपले चॅनल आहे Fouji Lovers, या चॅनलवर मी तुम्हाला संपूर्ण माहिती प्रत्येक स्पर्धा परीक्षा व्यतिरिक्त कोणतीही स्पोर्टच्या व्यतिरिक्त संपूर्ण माहिती तुम्हाला देतो मित्रांनो. आणि आता ही आपली MSF असल्यामुळे मी सर्वांना मुलांना सांगतो की MSFची अपडेट काय काय असते, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. तर बघा, तुम्हाला ठाणे जिल्ह्याचे आहे, जे मुलं ठाणे जिल्ह्यात होते त्यांची लिस्ट आहे, यादी आहे. ठाणे, प्रत्येक नवी मुंबई, रत्नागिरी, सांगली सर्व जिल्ह्यांची आहे. हे पहा, रत्नागिरी आली, पुणे CP, Pune Chinchwad, Dhule, Jalgaon, संभाजीनगरचे बी आहे मित्रांनो. या ठिकाणी संभाजीनगरचे बघा. आणि हो, ज्या ज्या मुलं जर MSFमध्ये जॉईन झालेले असेल त्या मुलांचं परत नाव आलेलं आहे. म्हणजे जे मुलं अगोदर MSFमध्ये आहे पण त्यांचं पण सुद्धा नाव या ठिकाणी लिस्टमध्ये आलेलं आहे मित्रांनो. खूप त्यांना बी <laughs> ते पण म्हणजे मागच्या वेळेस त्यांना पोलीस भरती पेपर दिला असेल, त्यांचे जे वेटिंगले चांगले मार्क्स असेल त्यांना. आणि MSFची कसं आहे माहिती आहे का, टक्केवारीनुसार मार्क्स लागते. जर तुम्हाला 50 100 70 प्लस ग्राउंड मारलेला असेल, 70 म्हणजे 75% तुम्ही जर ग्राउंडमध्ये पास झालेले असेल आणि 75% जर तुम्ही पेपरमध्ये पास झाले असेल तेव्हाच तुम्हाला MSFमध्ये घेतात मित्रांनो. तशी निवड नाही होत. सगळ्यात जास्त तर MSFमध्ये म्हणजे तर मुंबईतलेच मुलं घेतलेले आहे, बघा, बघू शकता तुम्ही. आणि हो, याचीच तुम्हाला काही दिवसांना डॉक्युमेंटसाठी अपडेट येणार आहे मित्रांनो. खूप मोठा लिस्ट खूप मोठी आहे मित्रांनो. तुम्ही लिस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला नक्की भेटून जाईल. 500 पेज आहे मित्रांनो, 500. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे थोडा शॉर्टमध्ये बनवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आज खरं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची माहिती तुम्हाला देईन, कुठं कोणत्या ठिकाणी होतं. आणि हो, येताना तुम्हाला मेसेज येईन की तुम्हाला या या तारखेला तुम्हाला यायचं आहे डॉक्युमेंटसाठी, पण नक्की प्लीज तुम्ही या डॉक्युमेंटसाठी. आणि हो, डॉक्युमेंट बी खूप स्ट्रिक्ट आहे मित्रांनो. डॉक्युमेंट चेकसाठी तुम्हाला काय काय चेक करतात हे पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. डॉक्युमेंटसाठी तुम्ही येणार आहे, ज्या मुलांचं वेट तिथं तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला अगोदर एक फॉर्म भरावा लागेल ऑनलाईन. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काय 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 तुम्हाला छाती, वेट, चेस्ट ते सगळे तुम्हाला डिटेल त्या फॉर्ममध्ये टाकायचे आहे. त्या फॉर्मची PDF घेऊन तुम्हाला इथं डॉक्युमेंटसाठी यायचे, सगळे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन येणे आहे, जे जे तुम्ही तिथं अपलोड करणार, TC, आधार कार्ड, 10वी 12वीचे. पण मित्रांनो, ज्या मुलांचं 60 किलो वेट आहे आणि छाती 85 सेंटीमीटर भरती, 80, 85, 79, वेट 60 किलो, हाईट 165, तर त्यांनीच या MSFसाठी येण्याचा प्रयत्न करा. कारण मागच्या वेळेस, आता ह्या वेळेसच भरपूर मुलांचं छाती वेट म्हणी सगळ्यात जास्त म्हणजे तर वेट म्हणी काढून टाकलेलं आहे. छाती सगळ्यांची भरती, पण वेट 60 किलो वेट पाहिजे मित्रांनो. ज्या मुलांचं 60 किलो वेट आहे त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केला नसेल तर आता वाढवण्याचा प्रयत्न करा. कमी असेल 59 59 वगैरे 55 56 असेल त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो वेट. हे बघा, 25,000 मुलं आहे, खूप मोठे आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो, त्यासाठी मी शॉर्टमध्ये बनवतो. हे बघा, 25,000 जवान या ठिकाणी आज मुंबईमध्ये येणार. याच्यातले कमीत कमी 50% लोक तरी MSFमध्ये जॉईन होणार मित्रांनो. 50% लोक पोलीस भरतीमध्ये लागून जाणार 100%. आपला विश्वास आहे, कारण पोरं खूप मेहनत करते आपले महाराष्ट्राचे. आणि 100% म्हणजे याच्यातले 25% तरी मुलं पोलीस भरतीमध्ये लागणार म्हणजे लागणार. आणि जे नाही लागले गरीब त्यांनी खरंच MSF join करा, खूप चांगलं आहे आणि पेमेंट वाढसुद्धा होणार आहे मित्रांनो. हे बघा, या ठिकाणी जे 25,000 मुलं होती स्टार्ट, या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि आपली माहितीसुद्धा संपलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही नक्कीच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल केलं तर करून घ्या मित्रांनो. अशी अपडेट तुम्हाला देत राहील मी आपली MSFबद्दल, प्रत्येक स्पर्धा परीक्षेबद्दल, प्रत्येक भरतीनंतर देत तुम्हाला अशी अपडेट देत राहील. तर मित्रांनो सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.